Satpuda Creative Vlogsमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजचे हवामान. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा. पुणे. पूर्वमोसमी पावसाच्या सरींनी हजेरी लावल्याने राज्यात उन्हाचा चटका कमी झाला आहे. राज्यात वादळी वाऱ्यासह पूर्वमोसमी पावसाच्या सरी कोसळण्याचा इशारा आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा ऑरेंज अलर्ट कायम असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. शनिवार सकाळपर्यंतच्या 24 तासामध्ये मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यातील काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह हलक्या ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळल्या. सकाळपासूनच असलेल्या ढगाळ आकाशामुळे कमाल तापमानात घट झाली आहे. मध्य महाराष्ट्रातील जेऊर येथे देशातील उच्चांकी 43.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. दक्षिण कर्नाटक आणि चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे, तर पूर्व मध्य प्रदेशापासून विदर्भ, मराठवाडा अंतर्गत कर्नाटक, तामिळनाडू ते कोमोरिन भागापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. आज राज्यात वादळी वाऱ्यासह पूर्वमोसमी पावसाचा इशारा कायम आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपिटीचा इशारा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. रविवार सकाळपर्यंतच्या 24 तासामध्ये नोंदवले गेलेले कमाल तापमान तुम्ही व्यवस्थितरित्या ते पाहून घेऊ शकता. त्याचप्रमाणे वादळी गारपिटीचा पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट कोणकोणत्या जिल्ह्याला आहे? नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ. वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, सोलापूर, परभणी, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, वाशिम, वर्धा, भंडारा, गोंदिया. तर आजचे जे काही हवामान अपडेट आहे ते आपण पाहिलेले आहे. चॅनलसोबत राहण्याकरता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.